कर्जत खालापूरमधील राजकीय समीकरणं वेगानं बदलू लागली आहेत. त्यामुळे कर्जत खालापूर विधानसभेत भाजप सर्वात प्रबळ पक्ष म्हणून प्रस्थापित होतोय. काही महिन्यांपूर्वी माजी आमदार सुरेश लाड आणि माजी जिल्हा परिषद सभापती नरेश पाटील यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केल्यानंतर आता खालापूर तालुक्यातील असंख्य कार्यकर्त्यांचा सातत्याने भाजपमध्ये पक्षप्रवेश सुरू आहे. माजी आमदार सुरेश भाऊ लाड यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये माजी जिल्हा परिषद सभापती यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत खरिवली गावातील तसेच खरवली आदिवासी वाडीतील असंख्य कार्यकर्ते यांनी कर्जत येथे भाजप पक्ष कार्यालयात जाहीर पक्षप्रवेश केला आहे. यावेळी माजी सरपंच विष्णू रामचंद्र पाटील, माजी सरपंच बाळाराम रामचंद्र परबळकर, काशीनाथ पाटील, शिवाजी पाटील, मिनेश पाटील, निलेश दिवे, बाळकृष्ण तळकर, समीर परबळकर, नरेश परबलकर, संजय महाडिक, संदीप परबलकर, अनिल परबलकर, शुभम परबलकर, शिवाजी परबलकर, सुनील परबलकर, किशोर पाटील, पेश पाटील, संतोष पाटील, संताजी परबलकर, संजय हेलंडे, विश्वास पाटील, विकी पवार, संजय जाधव, विजय जाधव, कृष्णा जाधव, नितीन वाघमारे, अजय पवार, सागर वाघमारे, मारुती जाधव, समीर जाधव, मंगेश वाघमारे, रोहित पवार, कान्हू पवार, हरिश्चंद्र वाघमारे, भाऊ वाघमारे आदी कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला आहे. यावेळी कर्जत खालापूर विधानसभा निवडणूक प्रमुख किरण ठाकरे, रायगड जिल्हा सरचिटणीस दीपक बेहरे, रायगड जिल्हा उपाध्यक्ष सनी यादव, कर्जत नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष शरद लाड, कर्जत खालापूर विधानसभा युवा मोर्चा संयोजक प्रसाद पाटील, निकिता हेलंडे, खालापूर शहर अध्यक्ष दीपक जगताप, उत्तर रायगड किसान मोर्चा कोषाध्यक्ष रुमाजी मोरे, सुनील सुखदरे आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
खालापूर तालुक्यातल्या खरिवली येथील आपले जुने सर्व सहकारी आज भारतीय जनता पार्टीमध्ये सहभागी झालेले आहेत, सामील झालेले आहेत. आम्ही जेव्हा पक्षप्रवेश केला तेव्हा साऱ्यांना नागपूरला काही घेऊन जाऊ शकलो नाही. नंतर कर्जतला एक तारखेला मागचा जो कार्यक्रम झाला त्यामध्ये खूप लोक सहभागी झाले. त्यातूनही काही सहकाऱ्यांचा प्रवेश राहिला होता. अनेक वर्षाचे स्नेहाचे, प्रेमाचे नातेसंबंध असल्यानं त्यांना सोडून आम्हाला ना आम्हाला सोडून त्यांना काही करमत नव्हतं. असे लोक आता एक एक करून येऊ लागलेले आहेत. अतिशय आनंद झालेला आहे. त्यांचं प्रेमानं आम्ही स्वागत केलेलं आहे. कुठल्या प्रकारची आश्वासनं न देता किंवा कुठली निवडणूक आहे म्हणून त्यांना निवडणुकीला काही तुम्हाला देऊ असं न सांगता एका वेगळ्या अशा मनस्वी आनंदामध्ये ते सर्व सहभागी झालेले आहेत. आज एक वेगळा निश्चितपणे आम्हालाही आनंद आहे. कार्यकर्ते लहान असोत मोठे असोत, आपल्यासोबत जेव्हा येतात किंवा तेव्हा रिकामा पोटामध्ये अन्न गेल्यानंतर जे समाधान असतं तशा प्रकारचं आज आमचं पोट भरलेलं आहे असं वाटतं. अजीर्ण निश्चितपणे होणार नाही. ज्यांना अजीर्ण होईल, वाईट वाटेल, त्याला आमचा काही इलाज नाही, त्यांना वाटलं वाटलंच औषध पाठवू.
भारत माता की जय.
Like, comment, share and subscribe.